बातमी बुलढाण्यातील मोताळा तालुक्यातील मोहेगाव गावाजवळ एसटी बसची मोटारसायकलला जोरदार धडक. या धडकेत खैरखेड गावातील दोन नागरिक व एक तरुण गंभीर जखमी. जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले असून त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती समोर येत आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. बुलढाणा जिल्हा मोताळा तालुक्यातील मोहेगाव समोर फलटण मलकापूर MH 14 LX 5636 क्रमांकाच्या एसटी बस आणि टू व्हीलरमध्ये गंभीर अपघात घडला असून मोहेगाव समोरील ब्रेकरवरून टू व्हीलर खाली उतरत असताना एसटी बसने धडक दिल्याने खैरखेड येथील दोन नागरिक आणि एक 15 वर्षीय मुलाला गंभीर दुखापत झाल्याची घटना समोर आली आहे. एसटी बसने टू व्हीलरला मागून धडक दिल्याने चार जण जिल्हा सामान्य रुग्णालयात सद्यस्थितीत उपचार घेत असून आता सर्वांची प्रकृती स्थिर असल्याचे समजते. अपघातात एका व्यक्तीचा हात फ्रॅक्चर झालेला असून त्यामध्ये हरदेव सिंग दारासिंग घोती नामक चौथ्या वर्गातील मुलगा गंभीर आहे. सदर घटनेची माहिती आझाद हिंद शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोटे पाटील यांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन गावकऱ्यांच्या मदतीने जखमी नागरिकांना त्वरित जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवल्याचे समजते. सद्यस्थितीत सर्वांची प्राथमिक ट्रीटमेंट झाल्याचे वृत्त लोकप्रश्न न्यूजच्या हाती आले आहे.
ए दादा, ए दादा, दोनों हात. ए दादा, ए माऊली, ए दादा, अरे दादा,
टी शर्ट उतारतो क्या?
ए दादा.
टी शर्ट काढली.
दादा, ए दादा.
हा, टी शर्ट.
बोले दादा.